राष्ट्रवादी पक्षाचा
विजय असो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजितदादा पवारांचा, अजितदादा पवारांचा, महाराष्ट्राच्या सर्व महापुरुषांचा, महाराष्ट्राच्या सर्व महापुरुषांचा.
पक्षाचा विजय असो, विजय असो.
मदने साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मदने साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या प्रभाग शहात्तरमध्ये माझे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, राज्याचे प्रमुख प्रांत अध्यक्ष खासदार सन्माननीय तटकरे साहेब, ज्येष्ठ आणि वरिष्ठ नेते ओबीसीचा बुलंद आवाज अन्न नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब, कृषी मंत्री दत्तामामा भरणे साहेब आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये आम्ही काम करतो असे आमचे मुंबईचे कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे साहेब, दुसरे कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे साहेब, आज या ठिकाणी या आमच्या वरिष्ठ नेत्यांनी गेली पंचवीस ते तीस वर्ष ज्या ओबीसी समाजासाठी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी असेल, जे काही मी कार्य केलं त्या कार्याची आणि कामाची दखल घेऊन माझ्यावरती एक विश्वास ठेवून माझ्या वरील नेते मंडळींनी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या शहात्तर प्रभागमध्ये हा ओबीसीसाठी मागास मागास नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी हा राखीव मतदारसंघामधून एक ओबीसीचा चेहरा, ओबीसीचा मुंबईचा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा ताकदीने ह्या ठिकाणी लढणार आहे आणि ह्या विश्वासाने या ठिकाणी ही उमेदवारी दिली आहे. आणि आज आम्ही महाकाली माता यांचं दर्शन घेऊन आज प्रचाराचा शुभारंभ केला आहे. आज माझ्या बरोबर आमचे भटके मुक्तांचे दादा इथे ह्या ठिकाणी आहेत, आमच्या स्वामिनीताई चव्हाण आहेत, आमच्या शोभाजी यादव आहेत, अर्जुन धोत्रेजी आहेत, ही सगळीच मंडळी आणि ह्या सगळ्यात महिला ह्या सर्व आशीर्वाद देण्यासाठी आणि ह्या प्रचारामध्ये ह्यांनीच खऱ्या अर्थाने लीड घेतलेला आहे. आणि हेच सर्वजण आज ही निवडणूक त्यांनी हातात घेतलेली आहे. ही निवडणूक आज एक अशा व्यक्तीच्या विरोधात नाही किंवा महायुती म्हणून, आज मी महायुतीचाच घटक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीचाच घटक आहे, त्यामुळे कोणी काही समजण्याचं कारण नाहीये. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अघोषित उमेदवार म्हटलं तरी हरकत नाहीये. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला आपल्याला दिसेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी मुंबईमधला पहिला रिझल्ट घड्याळाचा जर लागेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लागेल. आणि हा विश्वास या जनतेने आम्हाला दिलेला आहे आणि हा विश्वासावरतीच मी ह्या ठिकाणी निवडणूक लढवत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मदने साहब आप आगे बढ़ो,
आज या ठिकाणी सर्व प्रकारचे लोक राहतात.
मदने साहब आप आगे बढ़ो.
आज बहुजनांचा चेहरा म्हणून आज मी त्यांच्या समोर जात आहे. भटके विमुक्तांच्या समस्या आहेत, ओबीसीच्या समस्या आहेत, या राहणाऱ्या रहिवाशांच्या समस्या आहेत. आज माझ्या बरोबर उत्तर भारतीय मोठ्या संख्येने आहेत. आज माझ्या बरोबर भटके विमुक्त ओबीसी सर्व बहुजन समाजाचे लोक आज माझ्या सोबत आहेत आणि मला निश्चित विश्वास आहे येणाऱ्या पंधरा तारखेला हा विजय निश्चित असणार आहे आणि प्रचंड बहुमताने असणार आहे. मुंबईमधला पहिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा रिझल्ट असेल आणि सोळा तारखेला ही मंडळी सर्व सर्वांच्या डोक्यावरती गुलाल असेल. हाच विश्वास या जनतेतून घेतलेला आहे आम्ही आणि या ठिकाणी आम्ही प्रचाराचा शुभारंभ करतोय. जय राष्ट्रवादी! छत्रपती शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुले यांचा. जय भीम, जय मल्हार.